Good morning everyone, welcome back to my channel. तर मला तुम्हाला हे सांगायचं होतं की आम्ही पुण्यामध्ये कशासाठी आलो आहे. तर आमचं प्री प्लेसमेंट आहे कॉग्निझंटमध्ये, सो आम्ही त्याच्यासाठी आलो आहे आणि आत्ता सध्या फोर्थ इयरला आहोत. आमचे प्लेसमेंट्स वगैरे चालू झालेत, सो त्याच्यासाठी आम्हाला प्री प्लेसमेंटसाठी बोलवलं आहे. सो ओके, मी तुम्हाला आज काय काय होतं आहे ते तुम्हाला सांगते. आता आम्ही तिथं चाललो आहे. आम्ही असं रेडी झालो आहे छान प्रोफेशनल. ओके, बाय, आपण भेटूया तिथं. Bye bye.
सगळ्यात अगोदर तर आम्ही बाहेर आलो रिक्षा पकडण्यासाठी, कारण आम्हाला माहीत नव्हतं की कॉलेज कुठं आहे. त्याच्यामुळं आम्हाला लवकर जायचं होतं. अगोदरच आम्हाला खूप लेट झाला होता, कारण तो आमचं जे प्री प्लेसमेंट टॉक होतं ते 9ला स्टार्ट होणार होतं आणि आम्हाला 8:30ला तिथं पोहोचायचं होतं. पण आम्हाला एवढा लेट झाला होता की आम्ही 8:30ला इथंच होतो. मग त्याच्यामुळे आम्ही फास्ट फास्ट गेलो आणि तिथं पोहोचल्यावर समजलं की सेवन्थ फ्लोअरला आहे ते.
ये आम्हाला
सो फायनली आम्ही पोहोचलो तिथं नीट.
आम्हाला असंच
आणि seventh floor guys, seventh floor.
अस्मिता पुढे ना. Finally finally.
We are not ready for this.
Ready for this. सात सात floor.
We finally made it. We did it. तू ते हे करणार आहेस का?
प्रोफेशनल गेलं उडत.
हमें हमारा
कम्फर्ट झोन. मांडी मांडी घालणं is must must, म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे आमच्यासाठी.
It's
seriously, हे बघ, हे बघ. काय म्हणते?
सिरियसली.
काय म्हणते?
प्री प्लेसमेंट टॉक हे लवकर चालू होणार होतं, पण खूप लेट झाला होता. ॲक्च्युली 11ला ते स्टार्ट झालं, त्याच्यानंतर अजून ते पुढं चाललं, त्याच्यामुळं खूप लेट झाला होता. सो फायनली संपलं ते आणि आम्हाला खरंच खूप जास्त भूक लागली होती आणि तिथं काही दिसत पण नव्हतं खायला. मग आम्ही बाहेर आलो आणि छान चहा पिलो.
It's acting, guys.
Here is the
करायचं होतं ना.
होय अगं.
त्या अजून एक थोडं सांगायचं. दोन पावभाजी, एक कट डोसा, एक व्हेज थाळी.
कट डोसा करपलाय. हा, <laughs> कसं पडलंय ते.
मी अजून थोडं द्या मला. मी
त्याच्यानंतर त्या कॉलेजच्या बाहेरच थोडंसं आम्ही खाल्लं, कारण आम्हाला खूप जास्त भूक लागलेली आणि फायनली आम्ही हॉस्टेलवरती आलो.
ओके, तर फायनली आम्ही आत्ता हॉस्टेलमध्ये आलो आहे. खूप म्हणजे खूप म्हणजे खूप जास्त दमलो आहे. इन शर्ट, शूज, ट्रॅव्हलिंग, पाऊस मेरे से नहीं होता. चावी हिच्याकडे आणि मी पुढे आले निघून सगळ्यांना सोडून.
जात.
कशी जाऊ मी? चावी लॉक आहे काय? ऐ गं माझे पायान. फायनली. अजिबात अजिबात राडा बघू नका. इग्नोर the Rada, ignore the राडा, कारण आम्ही सगळं असंच असंच फेकून गेलो सगळं. काही एक पण गोष्ट जागेवर नाही आहे. तरी पण मी आता काय नाही आवरणार, चेंज करून मस्त झोपणार आहे. मस्त झोपणार आहे.
आम्हाला खायला पाहिजे आधी, खाऊन येणार मग झोपणार.
हो, खायला जायचं.
अस्मिताला जायचंय मुळात. आपण चेंज कर.
आम्ही रिटर्न चाललो आहे आवरून, छान असं चेंज वगैरे केले आणि मग चाललो आहे खायला. भूक लागली आहे. सकाळपासून तेच चालू आहे. ओके.
ॲक्च्युली आम्हाला हॉस्टेलवर यायला जरा लेट झाला होता आणि आम्ही सकाळी ते खाल्लं होतं, तेवढ्यावरतीच होतो आम्ही. त्याच्यामुळे आम्हाला खूप जास्त भूक लागलेली आणि अस्मिताला पण तिच्या दादाकडे जायचं होतं. मग आम्ही तिला सोडलं आणि अजून खायला गेलो परत.
अस्मिता कुठं आहे?
मला ती खाऊ वाटायला अगं, ती खायली.
मला पण सेम खाऊ वाटतंय.
पण बर्गर खाल्ल्यावर जायचं नाही तेवढं.
मला ना ती छोले भटुरे खाऊ वाटले तसे चटपटीत.
दही चाट खायली.
दहीपुरी.
ते सगळं चाट खायला खायला का असं पोरग पोरगी का बसतात?
आम्हाला <laughs>
नाही बसत. त्यांना बघितलं.
जे जे दुसरे खायलेत तेच आम्हाला पण खाऊ वाटायला लागले. आणि हा आहे कॅम्पचा बर्गर.
म्हणजे आपण
म्हणजे असं म्हणतात की हा बर्गर खूप छान लागतो, म्हणून मग आम्ही इथं आलोय.
मला घेते.
आमचं मगापासून चालू आहे की काय खायचं काय नाही, काय खायचं काय चालू आहे माहिती आहे का आपलं? आपल्याला तिखट खायचंय पण काहीतरी खायचंय.
काय काय हां, आम्हाला आहे ना छान असं काहीतरी तिखट आणि स्पायसी खायचंय, पण आम्हाला काय होतंय काय माहिती, नको वाटतंय परत.
नाही, 40 रुपयाला.
पण आम्हाला खायचं आहे, मला तर खायचंय, मला तर खूप स्पायसी खायचंय. मला खूपच कसं तरी होतंय, त्याच्यामुळे मला स्पायसीच खायचे छान. आणि त्या छान अशी ऑर्डर देऊन आल्यात, काय देऊन आल्यात I don't know. आता त्या
बाय.
जे ह्यांनी
समोर एवढा छान सीन आहे, तोच कसं मिस करू शकतो?
40 40 रुपये
पण किती छान आहे ते, मला खूप वाटायला आता ते शेजारी.
काय तिकडे भेळ पाणी.
हे खाऊ ते पण खाऊ. तू कसं चेक केलं ते व्हेज आहे का नाही?
पनीर आहे का व्हेज?
This is the second spot we are visiting for खायला. किती छान इंग्लिश बोलते, बरोबर बोलले ना? This is the second spot we are visiting for खायला.
थर्ड.
अरे ते साधं होतं ना, आता हे असं कसं छान चालू आहे आपलं, असं खायचंय म्हणून असं.
सिंहगडमध्ये एंट्री मारल्या मारल्या पहिलं आणि दुसरं.
सिंहगडमध्ये, पुण्यातल्या सिंहगड कॉलेजमध्ये एंट्री मारल्या मारल्या तुम्हाला इथं
किती दिसेल?
कीर्ती, कीर्ती नाही, कॅम्पचा बर्गर दिसेल.
जो खर तर क्राऊनचा बर्गर आहे, कॅम्पचा बर्गर नाहीये.
हा, जो की कॅम्प, हा जो की हे बघा आमचं इथं करायचं चालू आहे. आम्ही सांगितली आहे शेवपुरी आणि दहीपुरी आणि दहीपुरी असे दोन पदार्थ.
दहीपुरी. दहीपुरी. त्याला कळलं की व्हिडिओ तो पण त्याने नाही बघितलं, पण त्याला कळलं. Wow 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 wow
guys यांचं रिॲक्शन बघा.
I love wow. तू प्राची, तू बघ, तू बघ प्राची, त्याला
मी व्हिडिओ बघ.
के लिए मेरे को वेटिंग चाहिए. काही नाही, तू कधी शिकणार तू? Wow, I can't tell you how much wow it is. This is the view.
ए थांबा थांबा.
छान असेल.
गाईज,
मला पण आवडते, पण छान असेल का?
शेवपुरी आणि this is the mummy dahipuri.
पण टाक, Prachi, Prachi Photo घे.
Okay, आता आम्ही खातो.
सांग की प्राची, चांगली असेल ना?
ओके, आता आम्ही खातो. Bye bye.
छान दिसतंय ना बर्गर? घे घे, फास्ट घे.
पुऱ्या करा बरं.
सुकी पुरी आहे गाईज, खूप छान लागते खूप.
तुम्हाला
थांब की अगं, थांब की गाईज. आता हे मला शेवटचे ठेवणार आहेत हा? नाही, असू द्या, घ्या घ्या, मला सगळा पाहिजे, खालचा मसाला मला सगळा पाहिजे.
ते पण नाही. अजून एक सुकी पुरी द्या मला.
तो बघ, ती पण मोठी घेते. नाही नाही, घे घे, मला तीच पाहिजे, कडक पाहिजे मला.
मला फक्त जागा ही बारकी होती ना काही.
त्यात त्यात टाकतेस ना Anuja? Okay, it's okay guys, it's okay, it's okay guys, it's okay.
हा दोन्ही एक सारखं पण घेतली नाही टाकलं कुठं काय नसते. अगं बाहेर येत नाही, फिरायला गेले ते. कुठं लगेचच आपण फिरत नाही म्हणजे काय, बाकीचे फिरत नसतील का? सगळे फिरायला, सगळ्या पुणे बी फिरायला. दगडूशेठला गेलं, कात्रजला गेलं.
त्याच्यानंतर लास्टला मला जे खायचं होतं म्हणजे छोले भटुरे, ते खाल्ले आम्ही.
जवळ काय सिरियसली ते खा ना.
ओके, तर असा होता माझा आजचा दिवस, खूप छान गेला. आणि आज आम्ही जास्त कुठं फिरायला गेलो नाहीत कारण सगळेच खूप जास्त थकले होते. पण आम्ही खाल्लं आहे भरपूर, खूप खाल्लं आहे आम्ही, म्हणजे खूप आणि खूप साऱ्या व्हरायटीजचं खाल्लं आहे आम्ही. म्हणजे काय काय खाल्लं आहे तुम्हाला माहितीच आहे मी काय काय खाल्लं आहे. सो येस, आम्ही खूप काय काय खाल्लं आहे. आमची कॉग्निझंटची प्री प्लेसमेंट टॉक जी होती ती पण खूप छान झाली. तिथं खूप वेळ गेला ॲक्च्युली, त्याच्यामुळं आज आम्ही गेलो नाही कॉलेजला. सो आम्ही उद्या सकाळी लवकर कॉलेजला जाणार आहे. आणि असा होता माझा आजचा दिवस. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.